श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमा पौर्णिमा ही जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि येत्या एकवीस जूनला आहे वटसावित्री पौर्णिमा किंवा याला ज्येष्ठ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, अडचणी, सु दुःख जे असतात ना, तर ते दूर करण्यासाठी प्रत्येकजण अनेक जे उपाय असतात, सेवा असतात त्या करत असतात. पण काय होतं की आपल्या त्या उपायांना आणि सेवेला कधी यश मिळतं क तर कधी यश मिळत नाही. तर आपल्या अवतीभोवती जे काही झाडं, फुलं फुलं पानं असतात ना, तर त्यांचं महत्त्व हे एक वेगळंच असतं. आता बघा, आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. वडाच्या झाडामध्ये वडाची जी साल असते तर त्या सालीमध्ये विष्णूचं स्वरूप असतं, मुळामध्ये ब्रह्म असतं आणि फांद्यांमध्ये शिवाचं प्रतीक असतं. तर त्रिमूर्तीचं असणारा हे जे वडाचं झाड आहे तर याची आपण पूजा का करतो, तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य नांदावं यासाठी आपण या झाडाची पूजा करत असतो. वटपौर्णिमेचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण जर काही आपल्या घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी काही झाडांचा, त्यांच्या फांदींचा, मुळांचा काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच आपल्यासाठी खूप यशस्वी असे ठरत असतात. आता आपल्याला काय उपाय करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. हा जो उपाय आहे तो तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. म्हणजेच कधी, तर एकवीस जूनला वटपौर्णिमा आहे तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही रोजची देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील महिला, पुरुष कोणीही करू शकतं. फक्त घरामध्ये त्यावेळी सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं, घर आपलं शुद्ध असावं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर हे तांदूळ घेऊन जे आहे तर तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला वटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे. महादेवाचंच एक स्वरूप आहे ते म्हणजे वटकेश्वर महादेव.
आणि वडाच्या झाडाची पुली पूजा केल्यामुळे महादेव हे खूप लवकर प्रसन्न होत असतात. तर आता हे पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि वडाच्या झाडाचं तुम्हाला एक पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला त्या पानाला स्वच्छ गंगाजलने धुवून घ्यायचं आहे, पाण्याने धुवायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती छान तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि याची एक छानशी पेस्ट तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तयार झाल्यानंतर या वडाच्या झाडाचं जे पान आपण आणलेलं आहे तर त्यावरती आपल्याला ह्या पेस्टच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शास्त्रशुद्ध पद्धतीने काढायचं, काटकोन त्रिकोण होता कामा नये. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वास्तिक कशा पद्धतीने काढायचं. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वास्तिक काढून झालं की त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वडाच्या झाडाच्या पानाला तुमच्या हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणतो आणि जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली नाही तर ती सेवा आपली पूर्ण मानली जात नाही. कारण का, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा ही अतिशय प्रिय असते. त्यामुळे ह्या दोन्हीही सेवा तुम्हाला करायच्या आहेत. महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळेस आणि व्यंकटेश स्तोत्रम एकदा. संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते तुम्ही वाचू शकता. आता तुम्हाला जर वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल तर तुम्ही हे जे स्तोत्र मंत्र आहे तर ते तुम्ही यूट्यूबवरती लावून द्यायचं आहे आणि फक्त डोळे बंद करून तुम्ही ऐकलं तरीही चालेल. आता ही सेवा झाली की त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, माझ्या घरात जे काही रोग आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर कर, अखंड माझ्या घरामध्ये निवास कर, हे घर तुझंच आहे, ह्या घरामध्ये सदैव तू राहा आणि या घरावरती तुझी कृपा असू दे, अशी आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर हे जे पान आहे तर ते पान तुम्हाला आता तुमचा एखादा व्यापार आहे, व्यवसाय आहे तर त्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. तुमच्या गल्ल्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही नोकरीच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमची एखादी कंपनी आहे तर तिथे ठेवू शकता. म्हणजे जिथून तुमचा इन्कम सोर्स आहे तर तिथे तुम्ही हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. आता घरामध्ये जर तुम्हाला ठेवायचं असेल तर मग तुम्ही घरामध्ये तुमच्या एखादा गल्ला वगैरे असेल किंवा मग घरामध्ये कुठे तुम्ही तुमचं सोनं चांदी वगैरे ठेवता तर तिथे तुम्ही हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा वटपौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना नक्कीच करायची आहे की घरातील सर्व अडचणी दोष दूर कर आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, अशा पद्धतीने तुम्हाला पा प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर हा उपाय केल्यानंतर तुम्ही बघाल की तुम्ही ज्या ठिकाणी शंभर रुपये खर्च करत होता तिथे तुम्ही पन्नास रुपयेच खर्च कराल. ज्या ठिकाणी तुम्ही हजार रुपये कमवत होता तिथे दोन हजार रुपये तुम्ही कमवायला सुरुवात कराल. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये होईल. आणि ह्या गोष्टी आपल्याला लक्षात येत नाही पण होतात. ज्यावेळेस आपण घरामध्ये उपाय करतो, सेवा करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे, त्याचे जे चांगले अनुभव आहेत तर ते नक्कीच आपल्याला येत असतात. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, त्यावेळेसच त्याचे फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. आणि त्याचबरोबर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी ज्यावेळेस आपण उपाय करतो, सेवा करतो त्यावेळेस आपला विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.